तिकडे म्हणू का?
हा.
झाल्या तिन्ही सांजा, करून स्वयंपाक ताजा, वाट पाहते मी ग, उघड आंबे दरवाजा. झाल्या तिन्ही सांजा, करून स्वयंपाक ताजा, वाट पाहते मी ग, उघड आंबे दरवाजा.
करता हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. गणपतीचा भजन नगारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तू परमेश्वर, तू ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
नमस्कार. आपली जी कालपासून अष्टविनायक दर्शन बस सेवा सुरू आहे एस टी ची, कालपासूनचा प्रवास कसा वाटला, मुक्कामाची सोय कशी होती ते मला थोडक्यात सांगा.
आम्हाला अहिल्यानगर इथून जे प्रवास सुरू झाला आमचा अष्टविनायक हा आम्हाला इतका आवडला. आमची राहण्याची सोय, खाण्याची सोय इतकी सुंदर होती, त्याच्यामुळं परत परत अष्टविनायकाला यावं असे वाटेल. किंवा अजून अयोध्या म्हणा किंवा अं, माहूरगड दर्शन म्हणा, मग अकरा मारुती दर्शन म्हणा, आम्ही हौसेने करू शकतो.
अकरा मारुती माहूरगड.
आणि परत परत आम्हाला तुमच्याबरोबर यावं असं वाटतं. म्हणजे एक इतका आनंद झाला या प्रवासात की अं, घराची सुद्धा आठवण झाली नाही, एवढा आनंद झाला.
खूप छान वाटलं, घरच्या सारखं वाटलं एकदम.
आणि आम्ही परत परत येणार म्हणजे येणार प्रवासाला, याची तर तुम्ही हमी देतो आम्ही सगळ्यांना.
हा.
आता ही आमची प्रवास केलेली आम्ही पंचेचाळीस महिला, एवढा आनंद लुटलाय का त्याचं सांगू शकत नाही.
नमस्कार ताई, आपलं नाव सांगून आपला कालचा एस टीचा प्रवास जो सुरू झाला आहे अहमदनगरची तारकपूर आगाराची अष्टविनायक दर्शन बस, ती तुम्हाला कशी वाटली?
नमस्कार, मी लता सुभाष पंडित. मला कालपासून जो प्रवास केला खूप छान वाटलंय आणि सगळ्यांना सर्व्हिस पण छान आहे आणि म्हणजे सगळं दर्शन वगैरे, राहण्याची, जेवणाची सगळी सोय व्यवस्थित झाली आहे. सगळ्यांची काळजी पण व्यवस्थित घेतली जाते आहे. काही अडचण नाही प्रवासाला.
सगळ्यांना प्रश्न पडतो की आपण एस टीच्या अष्टविनायक दर्शनला आल्यावर त्या ठिकाणी जेवणाला आपल्याला किती रुपये लागतात किंवा आपला मुक्कामाच्या सोयीसाठी तिथं किती खर्च होतो ते मला सांगा. या व्हिडिओच्या माध्यमातून ते सगळ्यांना पोहोचेल. काल तुम्हाला जेवणाला खर्च किती झाला?
कमीत कमी खर्च आला जेवणाचा.
हा, कमीत कमी ना जेवणाचा खर्च आहे ना, फक्त राह जेवणाचा खर्च तीस रुपये आणि राहण्याचा एकशे चाळीस रुपये खर्च आला एका पर हेड.
राहण्याचा पण कमीत कमी आला.
पर हेडला मुक्कामाची सोय. आणि मुक्कामाची सोय ओझरला कशी वाटली तुम्हाला? रूम्स कसे होते त्या ठिकाणी?
नाही, रूम्स वगैरे, राहण्याची का म्हणजे ज्या झोपण्याची वगैरे सगळं व्यवस्थित होतं. काही आणायची गरज नाही संगती भेटली सुद्धा.
Thank you.
मंत्री ससाने, अहमदनगर. खूप छान वाटलं तुमच्या याच्यात येऊन सनी ट्रिप मधलं. असं वाटलं घरचेच सगळे प्रवासी होते. एकदम भारी वाटले. राहण्याची सोय, जेवणाची सोय एकदम सुंदर होती, मस्त होती आणि कमी खर्चात एकदम छान अगदी. आणि तुम्ही म्हणजे आम्हाला मार्गदर्शन इतकं सुंदर केलं सगळ्यांना, खूप छान.
गाईड कारण सगळे तीर्थ दाखवले व्यवस्थित,
हा, आणि स्वतः तुम्ही आमच्या बरोबर होते प्रत्येक ठिकाणी, काळजी व्यवस्थित
काळजी व्यवस्थित
आमची काळजी घेतली तुम्ही.
घेतली. हा, आम्हाला कुठेही कसली अडचण नाही आली, काही नाही आली. खूप छान वाटलं. सगळ्यांना यायचं असलं तर सगळ्यांनी ट्रिपमध्ये परत अष्टविनायकला या. माझी हा,
अष्टविनायकला पुढल्या ट्रिपला.
अष्टविनायकला ट्रिप करू शकता.
परत माहूरगडची माहूरगडाची तुम्ही हे काढा तुम्ही दर्शन
अयोध्या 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 माहूरगड,
नक्कीच नक्कीच मी सुचवतो आमच्या अधिकारी वर्गाला.
माहूरची काढा तुम्ही, माहूर अकरा मारुती छान.
हम्म.
आम्हाला माहूरला जायची खूप इच्छा आहे.
अक्कलकोट दर्शन.
चालन चालन नक्कीच.
हा, आणि याची हा हम्म
हा, आणि आम्ही परत परत येऊ.
नमस्कार ताई, तुम्ही कुठून आलात आणि कालची अष्टविनायक दर्शन आपल्या तारकपूर आगाराची बस, त्याची सेवा कशी वाटली तुम्हाला थोडक्यात सांगा.
नमस्कार, माझं नाव मंजुषा सागर खरपुडे. मी नागरदेवळावरून आले आहे, नगरवरून. इथली अष्टविनायक ट्रस्टची अष्टविनायकच्या ट्रस्टचं रूम पण खूप व्यवस्थित आहे, एकदम स्वच्छ. असं घरून काही आणायची गरज नाही आहे आणि आपल्यासाठी जेवणाची सोयसुद्धा एकदम व्यवस्थित केली आहे. घरगुती उत्तम जेवण आहे, हॉटेलपेक्षा पण भारी आहे जेवण. फक्त जेवणासाठी तीस रुपयाचं कुपन काढावं लागतं आणि तिथं जाऊन आपल्याला ताटामध्ये सेव सेव सर्व केलं जातं जेवण. व्यवस्थित असतं जेवण. आणि आमचा एस टीचा
कालचा एस टीचा प्रवास कसा वाटला?
छान.
प्रवास पण छान होता. आम्हाला क मार्गदर्शन करणारे आमचे जयदेव दादा हे सुद्धा खूप चांगलं मार्गदर्शन करतात.
Thank you thank you.